shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ahmednagar येथील शहर सहकारी बँकेच्या कर्ज फसवणूक प्रकरणात शहरातील एका बड्या चार्टर्ड अकाउंटंटला आर्थिक गुन्हे शाखेने दापोली जवळून ताब्यात घेतल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. बुधवारी सायंकाळी दापोली येथून पळून जाण्याच्या तयारीत असताना त्याला ताब्यात घेण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. गाडगीळ पटांगणात भाजी विक्रीसाठी बसण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून महिलेला मारहाण केल्याची घटना सोमवारी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी दिनेश रावसाहेब दातरंगे यांच्यावर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माझी वसुंधरा अभियान दोन शहर सौंदर्यीकरण स्पर्धा व मनपा फंडातून महापालिका शहरात पाच हजार वृक्षांचे रोपण, नऊ ठिकाणी उद्याने व तेहतीस चौकांचे सुशोभीकरण तसेच एका ठिकाणी सोलार प्रकल्प विकसित करणार आहे. या सर्व कामांसाठी एकूण सव्वा सहा कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. ही कामे पूर्ण झाल्यानंतर शहराचे रूप बदलणार आहे. ahmednagar शहरातील उड्डाणपुलाखाली काही विक्रेते अतिक्रमण करत आहेत, त्यामुळे सुशोभीकरणाचा बोजारा उडालाच आहे. याशिवाय अतिक्रमणामुळे वाहतुकीची कोंडी होत आहे. पुणे बसस्थानकाजवळ स्वस्तिक चौकात सिग्नल खाली टपरीने अतिक्रमण करून रस्ता अडविला आहे. महापालिका हद्दीतील बोलेगाव फाटा चौकातील रस्ता पुन्हा खचला आहे. यापूर्वी या रस्त्याची अनेकदा दुरुस्ती करण्यात आली, परंतु हा रस्ता पुन्हा खचल्याने वाहन चालक आणि परिसरातील नागरिक चिंता व्यक्त करत आहेत. या रस्त्याची पुन्हा एकदा योग्य पद्धतीने दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिक करत आहेत. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतो, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.